साहेब, तुम्ही काल सांगितलं का पावसाचा जोर तुमच्या भागामध्ये वाढणार, त्याचप्रमाणे काल रात्री जोरदार पावसानं हजेरी लावली.
हम्म.
आणि
24, 25, 26 तर खूप पडणार आहे तुम्हाला.
आजपासून आता महाराष्ट्रातला सर्वत्र कसा राहील अंदाज?
शेतकऱ्याला सांगा की आज आहे 22 जून.
हम्म.
आज वाशिम इकडे बऱ्याच ठिकाणी विदर्भात पाऊस सुरू होणार, पण 24ला मात्र जरा जास्त पाऊस पडणार, जरा चांगला सगळीकडेच, म्हणजे खूप ठिकाणी पडेल समजा, जवळपास 70-80% ठिकाणी समजा 24ला.
हम्म. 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 हम्म.
24, 25, 26 मध्ये पूर्व विदर्भात तुमच्या नागपूर तर खूप पडणार.
अकोला, चंद्रपूर, वर्धा, गोंदिया
हो, सगळीकडे.
आणि मराठवाडा कशी राहील साहेब परिस्थिती?
मराठवाड्यात बी 24ला चांगला राहील.
24ला
हो.
म्हणजे ह्या 2-3 दिवसामध्ये शेतकऱ्यांना चांगला समाधानकारक पाऊस पडेल.
हो, चांगला पडेल.
आणि 26-27 नंतर साहेब?
23चा ते पुन्हा नंतर वाढत जाणार आहे पुन्हा.
पावसाचा जर भाग बदलत आता संपूर्ण भागाची व्याप्ती घेऊन जाईल.
हो, 24चा जरा चांगला राहणार आहे.
हम्म हम्म.